पुण्यातल्या प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला या उमेदवार म्हणून उभ्या आहेत. याच मतदान केंद्रावर सखी मतदान केंद्र उभारण्यात आलंय. या सखी मतदान केंद्रामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट, त्याचबरोबर रंगीबेरंगी फुगे लावण्यात आलेत.
पुणे महानगरपालिकेसाठी नऊ वर्षानंतर मतदान होतं आणि मतदान केंद्रावरती मतदाराचा उत्साह वाढावा यासाठी अ, सखी मतदान केंद्र जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. मी आता अहिल्यादेवी हायस्कूल या मतदान केंद्रावरती आहे आणि मतदान केंद्रामध्ये आकर्षक अशी सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या मतदान केंद्राचं वैशिष्ट्य आहे की या मतदान अ, जो कक्ष आहे या कक्षामध्ये सर्व महिला प्रतिनिधी जे आहेत, मतदान अ, ज्या अधिकारी आहेत त्या असणार आहेत.
तर या केंद्रामध्ये सखी मतदान केंद्र एवढी सजावट केलेली आहे की या केंद्रामध्ये सर्व महिला कर्मचारी आहेत आणि आम्ही एक चांगल्या पद्धतीने एक आमचं का काम करू एवढंच मी सांगते. धन्यवाद.
या केंद्राचं वैशिष्ट्य असं आहे की जे ह्याला उभे राहिलेले, इलेक्शनला ज्या महिला उभ्या राहिलेल्या आहेत त्या शंभर शंभर टक्क्यापेक्षा पन्नास टक्के या विभागात जास्त आहे, या प्रभागात. त्यामुळे हे सखी मतदान बूथ तयार केलेलं आहे. प्रत्ये प्रत्येक महिलांना या म वोटिंग द्यायचा उल्हास वाटावं यासाठी सखी हे मतदान तयार केलेलं आहे.
कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर Saam T V, Pune.